अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर आज स्वामी माऊली सांगतात, सुखाची अपेक्षा असेल तर दुःख ही भोगावे लागेल, प्रश्न विचारायचे असतील तर उत्तरही द्यावेच लागेल. भावनांचा आणि वेदनांचा हिशोब कधीच लावता येत नाही, कारण जीवनात यश हवे असेल तर संकटांना सामोरे आपल्याला जावेच लागेल. स्वामी भक्तांनो, आकाशाला भिवून पळाले तरी कुठेही आकाश हे असणारच. त्याचप्रमाणे कुठेही गेले तरी देह, मन आणि त्याचबरोबर त्यांचे भोगही आपल्याबरोबर येणारच. म्हणून आपल्या वाट्याला आलेले कर्माचे भोग समाधानाने भोगायला शिकावे. आपल्याला प्रत्येक कर्माचा साक्षी राम आहे असे समजून वागावे, म्हणजे दुष्कर्म हातून घडणार नाही. आपलं सुख कशात आहे हे शोधा आणि ते वाढवा, कारण समर्थ सांगून गेलेत, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधनी पाहे. तर भक्तांनो, नसे कली काळाची भीती, ज्याचे हृदय स्वामी वसती, नको भविष्याची चिंता. अधरी स्वामी नाम असता, नको ब्रह्मा उपचार, अंतरी सदा नामोच्चार. जय सद्गुरू श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्याला स्वामी माऊलींचा संदेश आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. स्वामी सांगतात, वेळ कितीही वाईट असू दे, संकट कितीही मोठं असू दे, अरे भोग आहेत म्हणून भोगायचे असतात, पण आम्ही तुझ्यासोबत आहोत, मग तुझे नुकसान तर नक्कीच होऊ देणार नाही. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगतीही कायमच होत राहते. तुझी कोणतीही अडचण असू दे, इतरांना सांगण्यापेक्षा एकदा मला सांग तू, मी एका क्षणात दूर करेन. हा माझा शब्द आहे, कारण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाही आहेत. हे जितकं शक्य आहे तितकंच सत्य हेही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामीशिवाय कोणीही नाही. तुझ्या नशिबात ग्रह वक्री असू दे किंवा साडेसातीचे भोग असू दे, तुझ्या प्रारब्धाचा एकच आहे किमयागार, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, ठाम राहायला शिका, निर्णय चुकले तरी चालतील, स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठेही आणि केव्हाही करता येते.
एकदा गंगेला विचारण्यात आले, तुझ्या पाण्यात आंघोळ केले की सर्व पापे धुतली जातात, त्या सर्व पापांचे तू काय करते? ती म्हणाली, मी समुद्रात नेऊन टाकते. समुद्राला देखील विचारण्यात आले, तू त्या पापांचे काय करतो? समुद्र म्हणाला, मी ते ढगात नेऊन टाकतो. ढगाला देखील विचारले, तू काय करतो त्या पापांचे? ढग म्हणला, मी पावसाच्या स्वरूपात पुन्हा त्यांच्या घरावर नेऊन टाकतो. लक्षात ठेवा, कालचक्र असेच आहे. तुम्ही जे करणार तेच तुम्हाला परत मिळणार. भगवंत जसा ठेवेल तसेच राहण्याचा प्रयत्न करा आणि समाधानी राहा. ठेवले अनंत तैसी राहावे, चिंत असू दे द्यावे समाधान. माऊली म्हणतात, ना मागता सगळे मिळते, फक्त योग्य वेळ यावी लागते. यासाठी फक्त धीर धरा आणि उत्तम कर्म तुम्ही करत राहा. स्वामी भक्तांनो, देव कोणाचे कधीच वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे. दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय देव सोडत देखील नाहीत. नका सोडू स्वामी राया माझा हात, द्या मज सदैव तुम्ही मायेची साथ, द्यावा आता आधार मजसी, मागणे माझे हेच तुम्हा पायांशी. स्वामी म्हणतात, जो माझ्याकडे 4 पावले चालतो त्याच्यासाठी मी 100 पावले चालून येतो. आहारात सत्व, वागण्यात तत्व, बोलण्यात ममतत्व असेल तर बरंच जीवनाला महत्त्व येते. भगवंतांच्या नामाचा नाद लागला तर दुःखांची जाणीव नसल्यावर दुःख असले म्हणून बिघडले कुठे? काळोख्या रात्री जशी काठी आधार असते तसेच संसारात नाम आहे. खाचखळगे काठीच्या योगाने टाळता येतात तसे मोह, लोभ इत्यादी संसारातल्या अडचणी नामाने समजतात आणि दूर करता येतात. विस्तवाजवळ तूप ठेवले की ते वितळते, तसे नामाची शेगडी ठेवली की अभिमान वितळलाच पाहिजे. हाच नामाचा अनुभव. पण लोक नामाबद्दल ऐकूनच घेत नाहीत. जर कोणी ऐकून घेतले तर ते बिंबवून घेत नाहीत, त्यांचे मन करीत नाहीत आणि मनन करून ज्यांना ते पटले ते पटले असूनही नाम घेत नाहीत. अडचणी असल्या तरी नाम घेता येते. म्हणून नामस्मरण न करण्याबद्दल सबबी सांगू नका. सबब सांगितली की त्यापासून लबाडी उत्पन्न होते, लबाडीतून आळस उत्पन्न होतो आणि आळसाने सर्वनाश होतो. हे तुम्ही लक्षात ठेवा. वाईट मार्गाने कमवलेले धन आणि वाईट बोलून दुखवलेले मन कधीही सुफळ देत नाही. माऊली म्हणतात, खोटं सहज विकलं जातं, कारण सत्य विकत घेण्याची प्रत्येकाची ऐपत नसते. मनाला वाटेल ते करा, पण मनाला लागेल असे काहीच करू नका.
माझ्यातला प्राण तू, मी घेणार श्वास तू, ह्या जीवाची ओढ तू, अंतःकरणास होणारा भास तू, सत्कर्माचे द्वार तू, मोक्षप्राप्तीचा मार्ग तू, तुजविण प्रार्थनू कोणाला. माऊली म्हणतात, चुकून जरी तोंडात श्री स्वामी समर्थ हा दिव्य मंत्राचा जप झाला तरीही न कळत दिवसभर आपल्याकडून झालेले पाप क्षणार्धात जळून खाक होते. घरातून बाहेर पडताना म्हणा, स्वामी माझ्यासोबत तुम्हीही चला. कधी तुम्हाला खूप रडू येत असेल तर स्वामींना सांगा, मला पोटाशी धरा. तुम्ही खूप आनंदात असाल तेव्हा म्हणा, स्वामी माझी तुझ्यावर खूप श्रद्धा आहे. तुम्ही काही कामे करता तेव्हा म्हणा, स्वामी माझ्या मदतीला या. तुमच्या हातून काही चुकते तेव्हा म्हणा, स्वामी मला क्षमा करा. तुम्ही रात्री झोपताना स्वामीविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि म्हणा, स्वामी तुमच्या मायेची उबदार पांघरून माझ्यावर घाला. धनाने नाही तर मनाने श्रीमंत व्हा, कारण मंदिरावर कळश जरी सोन्याचा असला तरी नतमस्तक दगडाच्या पायरीवरच व्हावे लागते. मन हलके करण्याचे असेल तर स्वामींजवळ करा, कारण आपल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर त्यांच्याकडे आहे. दुसऱ्याच्या ताटातले हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कोणाला आपल्या ताटातलं दुसऱ्यांच्या तोंडात भरवण्यात समाधान वाटते. हा खेळ संसार, समज आणि मानसिकतेचाच आहे. परंतु एक गोष्ट मात्र पक्की आहे की दुसऱ्यांचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी राहत नाही. स्वामी भक्तांनो, सायन्स कितीही पुढे गेलं तरी आपल्याने दिलेल्या काळजावरचे घाव कोणत्याही एक्सरेमध्ये कधीच दिसणार नाहीत. आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, तळतळाट मात्र कोणाचाही घेऊ नका. आपल्या सुखाकरिता इतरांना तुम्ही कधी दुखवू नका. स्वामींना माझा हात पकडा असे कधीच सांगायची वेळ येत नाही. जर आपली त्यांच्या चरणाशी संपूर्ण शरणागती असेल, म्हणजे जे जे घडते ते ती स्वामींची इच्छा आहे असे समजून चांगल्या किंवा वाईटाबद्दल काहीच वाटेनासे होते. त्या वेळेपासून तुमची जबाबदारी संपूर्णपणे स्वामींनी स्वीकारली असते. हे समर्था, तू अनंत कोटी ब्रह्मांडाचा मालक आहेस. आम्ही तुझे बाळ आहोत. तू आमची सतत काळजी करतोस, संकटातून वाचवतोस आणि भिवू नकोस, मी तुझ्या सतत पाठीशी आहे ह्याचा अनुभव देतोस. हे ब्रह्मांड नायक, तुला अनंत कोटी कोटी धन्यवाद, अनंत कोटी कोटी धन्यवाद. स्वामी भक्तांनो, परिस्थिती विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे. इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला लुटलं जातं. ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. स्वप्न मनात धरलेले कधीच मोडू नका. पावलोपावली येतील कठीण प्रसंग, फक्त ध्येय पूर्ण होईपर्यंत तुम्ही हार मानू नका.
तुझ्या वाटेत आडवे खूप येतील, पायात पाय घालून पाडतील, त्यांना घाबरून तुझं उभं राहणं सोडू नकोस. गुरु पाहत आहे तुला, नामस्मरण मात्र तू कधी विसरू नकोस. प्रत्येक माणसात देव असतो, मग तुम्ही मंदिरात का जाता? खूप सुंदर उत्तर स्वामींनी दिले. वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो. तसेच देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद आपल्याला मंदिरात गेल्यावरच मिळतो. सल्ला घ्यायचाच तर यशस्वी आणि अयशस्वी या दोघांचाही घ्या, कारण यशस्वी काय करायचं ते सांगतो आणि अयशस्वी काय करू नये ते सांगतो. एकनिष्ठ राहा, सगळे कामे होतील, कारण देवाच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला किंमत आहे. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठांवर असते फक्त श्री स्वामी समर्थ नाव. अभिमानाला कधी तुमच्या मनाच्या घरात येऊ देऊ नका आणि स्वाभिमानाला कधी मनाच्या घरातून तुम्ही बाहेर काढू नका, कारण अभिमान तुम्हाला कधीच प्रगती करू देणार नाही आणि स्वाभिमान तुम्हाला कधीच अधोगतीकडे जाऊ देणार नाही. अपेक्षा जरूर बाळगा, पण नाती व माणसं तुटणार नाही याची फक्त तुम्ही काळजी घ्या. स्वामी म्हणतात, काय एवढा चिंता करतोस, मी असताना फक्त तू माझी आठवण काढ व मनापासून माझा धावा कर, माझे नामस्मरण कर, मी तुझ्याच जवळ आहे. जेवढा माझा जप करशील तेवढेच तुला फळ मिळेल, पण तुझी सेवा फुकट जाणार नाही हे तू लक्षात ठेव. काळ कितीही वाईट असू द्या, परिस्थिती कितीही ढामाढोल होऊ द्या, पण काळजात स्वामींबद्दल प्रेम भक्ती असेल तर एक दिवस विजय तुमचाच आहे. वाईट वेळेत साथ सोडलेल्या तुम्ही लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्याने वाईट वेळेत साथ देऊनही चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी तुम्ही विसरू नका. तुम्ही मनापासून हाक मारा, स्वामी नक्कीच येतील. संकटात असताना तुम्हाला मठात नेणे, पोथी वाचन किंवा इतर धार्मिक विधी जमणार नाहीत, कारण तेव्हा तुमची मनस्थिती तशी नसते. त्या वेळेत आणखीन दुःखी राहण्यापेक्षा जाता येता, उठता बसता, कोणत्याही अवस्थेत, कोणत्याही ठिकाणी फक्त माझे नामस्मरण करीत राहा, मी सोबत असेनच. जीवन दिले तू, सांभाळणाराही तूच, आशा आणि विश्वास आहे, दुःख विनाकारणही तूच. निश्चित राहा, मी पाठीशी आहे, खरा होईल जगा श्रद्ध देसहित. कसा होशी त्याविना तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू, स्वामीच देतील साथ. वागण्यात खरेपणा आला की मोठेपणा आपोआप मिळतो. स्वामी म्हणतात, हा विश्वात सर्व मानवासह पशु पक्षी प्राणी सर्वांचे चालक मालक पालक स्वामीच आहेत. स्वामींचा सर्वांवर खूप प्रेम आहे आणि ह्या प्रेमापोटी स्वामींनी अवतार घेतला आहे आणि तुम्हा आम्हा सर्वांना नामाचा उपहार दिला आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात काय लिहून ठेवले हे स्वामीशिवाय कोणालाच माहिती नाही. म्हणून आयुष्याचा जास्त विचार न करता स्वामींनी दाखवलेल्या मार्गावर फक्त तुम्ही चालत राहा. भक्ती म्हणजे काय? कधी साधी सोपी सरळ व्याख्या आहे बघा. भक्ती जेव्हा अन्नात शिरते तेव्हा तिला प्रसाद म्हणतात आणि भक्ती जेव्हा भुकेत शिरते तेव्हा तिला उपवास म्हणतात आणि भक्ती जेव्हा पाण्यात शिरते तेव्हा तिला तीर्थ संबोधतात. फक्त एक चिंताने भक्ती केल्यास माणूस ईश्वराच्या सानिध्यात जाऊन सुखी होतो, हे सत्य आहे. जे काही चालू आहे तुमच्यासोबत ते फक्त थोड्या वेळापुरतंच आहे. अजून थोडे दिवस विश्वास ठेवा, सगळं काही ठीक होईल. एखाद्याने साथ सोडली व पाठ फिरवली तर खचून जाऊ नका. स्वामींकडे शांतपणे बसा. खरी साथ तर तिथे आहे, स्वामींच्या चरणातच. रडू तर येत होतं, पण डोळ्यात ते दिसत नव्हतं. चेहरा कोरडा होता, पण मन मात्र भिजलं होतं. कारण डोळे पाहणारे बरेच असतात, पण मनातलं जाणून घेणारे फक्त सद्गुरूच असतात. नेहमी चांगले लोक आणि चांगले विचार तुमच्यासोबत असतील तर आयुष्यात तुम्ही एकटे राहूच शकत नाहीत. मनासारखं कोणाला जगता येत नसतं. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारे शास्त्र म्हणजेच अध्यात्म. प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्थ नाही. कारण आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून आणि आपल्या कृतीतूनच आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. आपले कर्म जर चांगले असतील तर प्रारब्ध निश्चितच आपले चांगले घडते. स्वामी भक्तांनो, स्वामींनी आपल्याला जे काही दिले आहे त्यामध्येच सुख मानून आनंदाने राहणे महत्त्वाचे असते. मोठेपणा काहीही कामाचा नाही. जसे ठेविले स्वामी तैसे राहावे आनंदाने आपण. जगाचा तो पालनहार आणि आपण त्याचे दास, हेची किती थोर भाग्य आपले आणि सोबत आहेत माझे स्वामी महाराज. प्रयत्न तुम्ही कधी सोडू नका. सुरुवात नेहमी कठीणच असते. माऊली म्हणतात, जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर पहिल्यांदा संकटांशी तुम्ही मैत्री आणि भीतीला सामोरे जायला शिका. जीवनाचे एक तत्व आहे, जो तुम्हाला भीती दाखवतो त्याच्यासमोर तुम्ही उभे राहा. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.